नमस्कार मित्रांनो, मी civil engineer अक्षय काटकर आपल्या construction विथ Amaze Group या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, घराचं बांधकाम म्हटलं की वाळू आणि खडी आलीच. आता वाळू आणि खडी लागणार म्हटल्यावर ती मोजायची कशी हे पण माहीत असायला हवं. चला तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की वाळू आणि खडी कशी मोजतात. मित्रांनो, वाळू आणि खडी ही ब्रासमध्ये मोजल्या जाते. कशामध्ये मोजल्या जाते? ब्रासमध्ये मोजल्या जाते. ब्रासमध्ये वाळू आणि खडी कशी मोजल्या जाते याची माहिती आपण पुढील उदाहरणाने समजून घेऊया. असं समजा की आपण एक ट्रॅक्टर वाळूचा मागवला आहे आणि आता आपल्याला त्या वाळूला ब्रासमध्ये मोजून घ्यायचे आणि त्या वाळूचे पेमेंट करायचे आहे. यासाठी आपल्याला त्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीची आतील साईज फुटामध्ये मोजून घ्यावी लागेल. म्हणजे सर्वप्रथम आपण एका फाळक्यापासून दुसऱ्या फाळक्यापर्यंत त्या ट्रॉलीची लांबी म्हणजे लेंथ फुटामध्ये मोजून घ्यायची आहे. त्यानंतर त्या ट्रॉलीची आतील बाजूची रुंदी म्हणजे विड्थ फुटामध्ये मोजून घ्यायची आहे. लांबी आणि रुंदी फुटामध्ये मोजून झाल्यावर ट्रॉलीमध्ये जेवढी वाळू भरलेली आहे तेवढ्या वाळूची उंची म्हणजेच हाईट फुटामध्ये ती मोजून घ्यायची आहे. वाळूची हाईट मोजताना लक्षात ठेवा, ट्रॉलीच्या तळापासून वाळूच्या वरच्या लेवलपर्यंत ट्रॉलीची उंची मोजायची आहे. म्हणजेच आपल्याला ट्रॉलीमध्ये जेवढी वाळू आहे तेवढीच हाईट म्हणजे उंची मोजायची आहे, ना त्यापेक्षा जास्त ना त्यापेक्षा कमी. जी लेवल आहे तीच मोजायची आहे. लांबी, रुंदी आणि उंची मोजल्यानंतर आपण याचे घनफळ काढणार आहोत. घनफळाचा फॉर्म्युला आहे लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. या फॉर्म्युल्यानुसार फुटामध्ये माप घेतलेल्या लांबी, रुंदी आणि उंचीचा या तिन्हींचा आपण गुणाकार करणार आहोत. आपण मागविलेल्या ट्रॉलीची आतील लांबी आहे 12 फूट. किती आहे? 12 फूट. व रुंदी आहे 6 फूट. किती आहे? 6 फूट. आता आपल्याला लागेल वाळूची उंची. आता काय लागेल आपल्याला? वाळूची उंची. ह्या ट्रॉलीची उंची जरी 2.5 फूट असली तरी पण आपण काय मोजणार आहोत, तर आपण मोजणार आहोत त्या ट्रॉलीतील वाळूची उंची. जेव्हा आपण तळापासून वाळूच्या लेवलपर्यंत उंची मोजली तेव्हा ती आली आहे 2 फूट. किती आली आहे? 2 फूट. म्हणजे या ट्रॉलीतील वाळू आहे 2 फूट उंचीपर्यंत भरलेली आहे.
आता घनफळ काढण्यासाठी या तिन्हींचा आपल्याला गुणाकार करावा लागेल. लक्षात ठेवा, जेव्हा लांबी, रुंदी आणि उंची यांचा गुणाकार केला जातो तेव्हा आपल्याला मिळते घनफळ. आता आपल्याला तिन्हींचा गुणाकार करायचा आहे, म्हणजेच 12 फूट गुणिले 6 फूट गुणिले 2 फूट, याचे उत्तर आले आहे 144 क्युबिक फूट, म्हणजेच 144 घनफूट. आता मिळालेल्या घनफुटावरून आपल्याला ब्रास काढायचे आहे. ते काढण्यासाठी आपण एक फॉर्म्युला वापरणार आहोत, तो म्हणजे एक ब्रास बरोबर 100 घनफूट. लक्षात ठेवा, एक ब्रास बरोबर 100 घनफूट. आता आपण ब्रास काढणार आहोत. त्यासाठी आपल्याला मिळालेल्या घनफुटाला 100ने भागायचे आहे. कितीनी? 100ने भागायचे आहे. म्हणजेच जेवढे क्युबिक फूट अर्थात घनफूट आले आहेत ते भागिले 100 केल्यावर आपल्याला आपली वाळू किती ब्रास आहे ते कळेल. आपले आले आहे 144 क्युबिक फूट, म्हणजे 144 भागिले 100 केल्यावर आपले उत्तर आले आहे 1.44, म्हणजे आपल्या ट्रॉलीमध्ये 1.44 ब्रास वाळू आहे. किती आहे? 1.44 ब्रास वाळू आहे. या वाळूच्या जागी खडी किंवा दगड जरी असेल तरी आपले उत्तर 1.44 ब्रासच येणार आहे, कारण ब्रास हे त्याचे आकारमान आहे. या आकारमानामध्ये तुम्ही काही ठेवा, ब्रासमध्ये उत्तर सेमच येणार. ती वाळू आहे की खडी आहे याने काही फरक पडणार नाही. या पद्धतीने आपण कुठल्याही वाहनातून म्हणजेच ट्रॉली, ट्रक, टेम्पो मधून आणलेली वाळू, खडी, दगड हे ब्रासमध्येच मोजू शकतो. मित्रांनो, construction विथ अमेज ग्रुपचा परिवार वाढतच आहे. अधिक लोकांना आमच्याशी जोडण्यासाठी या चॅनलची लिंक तुमच्या सोशल मीडियाच्या अकाउंटवरती शेअर करा. तुमचे सहकार्य आम्हाला अधिक लोकांपर्यंत पोहोचण्यास मदत करेल. आपण construction विथ अमेज ग्रुपला जोडले गेलात त्याबद्दल आम्ही आपले सर्वांचे आभार व्यक्त करतो. अशाच प्रकारे construction फील्डबद्दल तुमचे काही प्रश्न असतील तर आम्हाला नक्की कमेंट करा. आमच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुमच्या प्रश्नांची उत्तर देण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व आमच्या नवीन येणाऱ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तोपर्यंत भेटूया. नमस्ते, गुड बाय.